हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my YouTube channel. आणि आज मी तुमच्यासोबत Quick sandwich recipe share करणार आहे. त्यासाठी मी कॉर्न आणि बटाटा उकडून घेतला होता. नंतर मी ते कट करून घेतले आणि इथे बटाट्याला आले होते मोड, मी ते सर्व काढून घेतले. काकडी टमॅटोचे मी स्लाईस करून घेतले होते आणि थोडंसं टमॅटो मी बारीक करूनसुद्धा टाकलं होतं. कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती. सँडविचमध्ये तुम्ही कितीही भाज्या टाकल्या तरी त्या कमीच आहेत. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकू शकता, तो त्याने पण खूप छान टेस्ट येते. आणि नंतर मी त्यात ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि मसाला ॲड केला होता. मीठ आणि लिंबू मी अर्धंच पिळलं होतं, थोडासा आंबटपणा यावा त्यासाठी. अशा प्रकारे मी मिक्सचर सँडविचचं तयार करून घेतलं होतं. आणि तुम्ही त्यावर स्प्रेड करण्यासाठी चटणी, ग्रीन चटणी बनवून घेऊ शकता. मी काय बनवली नाही, कारण की मला खूप घाई होती लवकर लवकर करण्याची, त्यामुळे मी ते थोडासा टोमॅटो केचप ब्रेडवर स्प्रेड करून घेतला आहे. अगोदर मी पॅनवर छान प्रकारे ब्रेड दोन्ही साईडनी भाजून घेतला आणि नंतरच मी त्यावर जे मिक्सचर बनवलेलं होतं का भाज्यांचं, ते त्यावर मी भरून घेतलेलं आहे. आणि नंतर मी थोडंसं दोन्ही साईडला तूप लावून ते छान करपूस लाल प्रकारे भाजून घेतलेत आणि छान असे सँडविच रेडी आहेत. हे सँडविच खूप लवकर झाले होते, कारण की माझ्या बाळाला खूप भूक लागली होती म्हणून. इन्स्टंट रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून नक्की पहा. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my videos आणि stay tuned for next videos. आणि तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहायला आवडेल हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, ती मी तुम्हाला बनवून दाखवेल की मी कशा प्रकारे बनवते ते. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.